Guwahati या शहरावरनं सकाळी सकाळी बरोबर 7 वाजता आम्ही एक खाजगी वाहन करून 300 रुपये पर हेड एवढं तिकीट देऊन
बापरे बाप बाप बाप, स्पॉट बघा, स्पॉट.
चेरापुंजी dawki मार्गाने भारत आणि बांगलादेशच्या बाउंड्रीकडे या ठिकाणी मार्गक्रमण करत असताना या ठिकाणी आम्हाला अशा स्वरूपाचं या ठिकाणी एक लोकेशन सापडलं आणि हे लोकेशन पाहून आम्हाला थोडंसं 5 मिनटं का होईना या ठिकाणी थांबावंसं वाटलं.
पाठीमागं बघा, पाठीमागं.
बघा पाठीमागच्या साईडला किती धुकं आहे.
ये बापरे, बादल बादल बादल.
वाव, अमेझिंग, वाव. हे मनोहरी दृश्य आम्ही खूप कमी वेळा पाहत असतो. हे बघा, जसे काय आम्ही आकाशामध्ये गेलेलो आणि ढगं आमच्या खालती आहेत असं वाटत आहे. आम्ही सकाळी 8च्या दरम्यान निघालो आहे, पण दावकीला भारत आणि बांगलादेशच्या बाउंड्रीवरती जायला आम्हाला जवळपास 4 तास लागलेत. 185 किलोमीटर अंतर आम्ही या ठिकाणी पार केलेलो आहोत. जाताना छोटे मोठे लोकेशन पण आम्ही या ठिकाणी पाहण्याचा आनंद असतो, तो घेतलेला आहे. या प्रवासादरम्यान आम्हाला एक अशा स्वरूपाचं एक लोकेशन लागलेले आहे. या ठिकाणी अशा स्वरूपाचे वेगवेगळ्या रंगाचे 3-4 असे ध्वज लावलेले आहेत आणि या ठिकाणी अतिशय सुंदर असा पॉईंट आहे. या ठिकाणी काही फोटो आम्ही पण घेतलेले आहेत आणि या पॉईंटवरती जाणं मोफत नाही, तर या ठिकाणी 30 रुपये पर हेड याचं तिकीट देऊन आम्ही या ठिकाणी वळणं काही फोटो, एक मोठासा खूप मोठा असा या ठिकाणी दगड आहे, त्या दगडावरनं खूप मनोहरी दृश्य आपल्याला पाहता येईल. तिथून काही अवघ्या अर्ध्या तासाच्या अंतरावरती आम्ही या ठिकाणी या जो living root bridge आहे त्या ठिकाणी आम्ही मार्गक्रमण केलो. त्याच्या अगोदरचे गाव आहे की नाही, त्या गावातून आम्ही अशा स्वरूपाचं पैदल जावं लागलं. या पैदल जात असताना या गावामध्ये जे काही तिथले गारो खास जे त्या जमातीची जी जमात आहे तिथं लोकांचं राहणीमान कसं असतं ते बघलं. या ठिकाणी आजूबाजूला बघा, या ठिकाणी अननस होते, त्या ठिकाणी त्या लोकांनी तयार केलेले हे
हॅलो हॅलो, ए बच्चो,
हॅलो बच्चो, हॅलो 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 अशा स्वरूपाच्या मुलांना आवाज दिले असता त्या मुलांनी आमच्याकडं पाहिलं नाही, कारण त्या मुलांना अशा स्वरूपाच्या खूप व्यक्तींची आवाज देण्याची सवय झाली होती.
हाँ
त्यामुळे त्या मुलांनी आम्हाला फोटो काढण्यासाठी पण परवानगी दिली नाही आणि पळाले.
हाँ,
हे बघा, त्यानंतर अशा मी चालत चालत गेलोय.
वो बीच बीच यहाँ पे क्या?
सप्टेंबर महिना आहे, पण सप्टेंबर महिना असूनही या ठिकाणी ह्युमिडिटीचं प्रमाण खूप जास्त असल्यामुळं आम्हाला एवढी गरमी होत होती, एवढी गरमी होती की जर आमच्या खिशामध्ये असलेले नॅपकिन, दोन नॅपकिन्स पूर्णपणे ओले झाले होते, अशा स्वरूपाची एवढी गरमी होती. आणि त्या ठिकाणी थोडंफार रस्त्यावर या ठिकाणी बघा पाऊस पण दिसत आहे, तर रात्रीच्याला पाऊस पडलेला होता. त्यामुळं <clears throat> या ठिकाणी खडकाळ जागा असल्यामुळं भरपूर ठिकाणी आपल्याला कितीही पाऊस पडला तर तो आपोआप तिथलं पाणी कोरडं होत असतं.
ये स्कूल है क्या? कितना दूर है?
हालत देख के पता चल गया ना आपको कितना दूर है।
नहीं,
आते समय पता चलेगा।
जाने के समय
हालत देखा है।
क्या है, जाने के समय ठीक है, फिर आने के समय।
हाँ, तकलीफ हो जाएगा। रूट ब्रिज कितना बड़ा है? कितने का एक पीस?
हे काय आहेत तर मित्रांनो, हे आहेत बघा मोराचे अंडे.
300 रुपये एक एक
पण ते कशापासून बनवले तर ते लाकडापासून बनवले जातात आणि एका अंड्याची किंमत ही जवळपास 120 रुपये आहे.
पूरा 300 रुपीज को कितने? और ये
त्यामुळे महाग असल्यामुळे आम्ही या ठिकाणी काही घेतलेले नाहीत. अशा स्वरूपाचे या ठिकाणी लाकडापासून बनवलेल्या अशा खूप वेगवेगळ्या वस्तू आहेत, पण त्या बनवण्यासाठी खूप चांगली मेहनत लागत असल्यामुळं त्यांची किंमत जास्त आहे.
सेम सेम प्राइस। Living root bridge यहाँ पे हम देखने के लिए जा रहे हैं अभी। देखते हैं कितना दूर है ये। उस आदमी ने तो कहा है अभी कि जाना आसान है पर आना कठिन है, पैर भी फिसल सकते हैं। कितना दूर है? कितना दूर है? और दूर से।
एक पीस कितने का है? कितने का है? 80 रुपीज. लय अवघड आहे बघा. बघूया, खूप अवघड आहे, खूप अवघड आहे. अरे बाबा बाबा, आणि आत्ता आवाज येतोय बघा, आत्ता सध्या आवाज यायला आहे. आणि इथं फीस आहे बघा, 20 रुपये एंट्री फीस आहे, 40 रुपये कॅमेरा फीस, 30 रुपये.
माझ्या हातामध्ये मोबाईल, त्याचप्रमाणे एक DSLRचा कॅमेरा, एक मोठा लेन्स, यामुळे चालणं असह्य होत होतं आणि त्यामध्ये असलेली ही गरमी यामुळे तर खूप मोठा त्रास सहन करावा लागत होता. पाठीमागच्या साईडला माझे मित्र आहेत, काही समोर आहे. आता मला या ठिकाणी जो living root bridge आहे तेथील धबधब्याचा आवाज या ठिकाणी येत आहे. आता वाटतंय की धबधबा जवळ असेल. जवळपास 200 ते 300 मीटर अंतरावरती हा living root bridge आहे. पण त्या ठिकाणी जात असताना जी गरमी आहे त्यामुळं खूप हवालदिल झालो.
लॉंग आहे.
हे बघा, या ठिकाणी पाणी दिसत आहे. या ठिकाणी लिव्हिंग रूट ब्रिजच्या बाजूला आम्ही आलेलो आहोत. मी सोशल मीडियावरती या लिव्हिंग रूट ब्रिजचे खूप सुंदर असे नयनरम्य फोटो बघितलेले असल्यामुळेच या ठिकाणी येण्याचा मला मोह आवरला नाही. या ठिकाणी वेगवेगळ्या स्वरूपाचे बांबूचे पण झाडं आहेत.
ओ
ते उखाडला का म्हणतो, दुसऱ्याच्या मोबाईलवरून फोन केला, स्वतःच्या मोबाईलवरून केला असता तर मग कॉल बॅक मराठी वगैरे.
आपण वारू काय बोलत नाही. ती म्हणाली मला तीन मारा, मग मी म्हणाल तिने मारलं का?
दुसऱ्याच्या मोबाईलवरून फोन केला का?
तिचा मोबाईल ब्लॉक आहे ना सर, फोन येत नाही, व्हॉट्सअप येत नाही.
Living root bridge ही लोकेशन पूर्ण केल्याच्या नंतर आम्ही आता या ठिकाणी आशिया खंडातील सर्वात स्वच्छ गाव म्हणजे mawlynnong नावाचं विलेज हे गाव पाहण्यासाठी आधी मी या ठिकाणी मार्गक्रमण केलं आहे.
ब्लॉक केल्यामुळे ती ब्लॉक. बघा, पूर्णपणे रूट पासून बनवलेले आहे ब्रिज.
मार्गक्रमण करण्याच्या अगोदर हे लूट ब्रिज आपण जवळून पाहू शकाल या ठिकाणी बघा.
बापरे, पायऱ्या चढणं अवघड झालं. सर, हे हे मस्त आहे बा, मोठं दिसायला का? कितने काय?
80 rupees.
80 rupees. चांगले हो सर. कट करके दे.
भगवान क्या करे इंजिनियर.
या ठिकाणी बघा, हे आहे तर सुपारीचे झाड आहे की नाही? सुपारीचे झाड. वाव, स्वच्छ असं गाव, सुपारीचे झाड. बघूत की आता कुणीकडे झालं? असं जात नाही तिकडं, असं असं.
आपण चुकीकडे आलो म्हणून नाही.
भैया, आप कहाँ कहाँ जाएंगे हम?
जवळपास लिव्हिंग रूट ब्रिजवरनं जवळपास 43 ते 45 किलोमीटर अंतर पार केल्याच्या नंतर आम्ही एका आशिया खंडातील सर्वात स्वच्छ क्लीन गावाला या ठिकाणी mawlynnong या गावाला या ठिकाणी आलेलो आहोत.
वहाँ जा सकते. गिट्टी बघा या ठिकाणची गिट्टी,
या ठिकाणी या गावामध्ये थोडीशी काही रस्त्याच्या सुरुवातीच्या भागामध्ये या ठिकाणी दुरुस्तीचं काम चालू होतं.
गिट्टी बांधकाम असते म्हणजे.
तर या ठिकाणी बघा, जे काही या ठिकाणी वस्तू आहेत त्या सर्व काही या ठिकाणी वस्तूमध्ये बांबूचा जास्तीत जास्त स्वरूपाचा वापर होतो. या ठिकाणी बघा, या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. तर या ठिकाणी एक झाड आहे खूप, त्या झाडाच्या वरती अशा स्वरूपाचं एक मनोरा तयार केला आहे आणि त्या मनोऱ्यावरती जायला बांबूची काय केलेली एक सीडी तयार केलेली आहे आणि त्या सीडीवरती जाऊन वरती मनोऱ्यावरती जाऊन आजूबाजूचा परिसर आपल्याला पाहता येतो.
वाव, अरे ते स्काय सर सर बघा ना, वरती जायचं चढायचं. वाव, स्काय व्ह्यू पॉइंट. किती फीस आहे वाटते? बापरे,
आणि त्या बांबूवरती जाण्यासाठी जवळपास 120 रुपये प्रत्येकी तिकीट होतं.
30 रुपये पर हेड. हां, है जायचं का?
आणि फक्त काही नाही,
30 रुपये म्हणाले ते कुठे चालले?
त्यावरती जाऊन मनोऱ्यावरती येऊन जाऊन आपल्याला आजूबाजूचा परिसर पाहता येतो.
एक जण जाऊ दे.
तर ह्या लोकांनी या ठिकाणी एक प्रकारचं उदरनिर्वाहाचं साधनच तयार केलेलं आहे असं असं म्हणावं लागेल.
काहीच नाही. तर काय एंट्री फीस आहे वरती 30 रुपये आणि वर जायचं.
हे त्या ठिकाणी बघा, हे झाडाच्या वरती आहे बघा, जर दिसत आहे तुम्हाला मनोरा दिसत आहे, त्या मनोऱ्यावरती जाऊन आपल्याला आजूबाजूचा परिसर पाहता येतो. 120 रुपये तिकीट आहे, म्हणजे एका दिवशी जवळपास 400-500 व्यक्ती सहजच येऊन त्या मनोऱ्यावरती येतात.
चला बघा,
म्हणजे त्यांचं उदरनिर्वाहाचं साधन या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे असं म्हणावं लागेल.
कॉटेज प्रत्येक घरात
या गावामध्ये आजूबाजूला कुठेही आपल्याला केरकचरा सापडणार नाही.
प्रत्येक घरात विचारू का काय?
आणि या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की काही घरं या ठिकाणी बघा फार्म हाऊस होते की त्या घरामध्ये आपण रात्रभर राहू शकतोय.
हो भैयाजी, हॅलो, यहाँ हम रह सकते क्या?
अशा स्वरूपाचं 500-1000 रुपये अशा स्वरूपाचं आपल्याला घर भाडं द्यावं लागेल आणि त्या घरामध्ये आपल्याला राहण्याची सोय आहे.
यहाँ ठीक है, कहीं भी
या ठिकाणी मी बघा चौकशी पण करत आहे की त्या ठिकाणी राहता येतं का, राहता येत असेल तर प्रत्येक घरामध्ये राहण्याची फीस कशी असेल.
विचारू विचारत नाही कोण काय.
काय नाही आहे, 100% होमस्टे.
प्रत्येक घरासमोर अशा होमस्टेच्या अशा पाट्या लागल्या आहेत बघा. ही एक पाटी आहे. प्रत्येक घरासमोर अशा होमस्टेच्या पाट्या लागल्या आहेत.
झाड वेगळंच आहे ते.
हे बघा मावला, इथं बी एक राहण्याची पाटी आहे. हे अशा स्वरूपाचे राहण्यासाठी घर आहेत बघा.
हेच ते घर आहेत बघा मित्रांनो, आपल्याला रेंटने देत आपल्याला भेटतात. त्या प्रत्येक घराच्या समोर पाटी लागलेली आहे आणि त्या पाटीवरती काही मोबाईल नंबर दिलेले आहेत. हे मोबाईल नंबर कोणकोणते आहेत त्या चौकशी करण्यासाठी आपल्याला हवे असतील तर मी या व्हिडिओच्या खाली असलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये ते मोबाईल नंबर दिलेले आहेत किंवा या व्हिडिओमध्ये पण काही पाट्यावरती आपल्याला ते दिसतील.
आशिया खंडातील सर्वात
या ठिकाणी बघा हे घर आहे, घराच्या समोर पण पाटी आहे.
हे बघा, विचारतो इथून विचारतो एका मिनिटात भाऊ. चला चला, असं इथून इथून बस, इथून बस.
रिवर में जो बोट है दोनों के BSF. हाँ, BSF वाले.
shillong गाव पार केल्यानंतर अवघ्या 15 ते 20 किलोमीटरच्या अंतरावरती आहे बघा या ठिकाणी तार दिसत आहे की नाही, ही तार म्हणजे भारत आणि बांगलादेशची बॉर्डर आहे.
आगे में है. भारत बांगलादेश सीमा.
आपल्याला पलीकडच्या साईडला जे दिसत आहेत झाडं दिसत आहेत ते बांगलादेशचे आहेत आणि आपण ज्या रस्त्याने जात आहे तो भारतामधला रस्ता आहे. तर ही अतिशय जवळून आम्ही भारत आणि बांगलादेशची बॉर्डर या ठिकाणी पाहिलेली आहेत. आम्हाला या ठिकाणी थांबायचा विचार होता, पण आमच्याकडे वेळ कमी असल्यामुळे या ठिकाणी आम्ही थांबू शकलो नाही. पण आम्हाला जी dawki आहे का नाही, डावकीला जी आशिया खंडातील सर्वात स्वच्छ, जगातील दुसऱ्या क्रमांकाची स्वच्छ नदी आहे ती म्हणजे उमंगोटी नदी, तिला आपण डावकीची नदी पण म्हणतो, ती आपल्याला आम्हाला पाहायची होती.
या ठिकाणी पण तशाच स्वरूपाचं एक स्काय व्ह्यू पॉईंट तयार करण्याचं काम चालू आहे बघा. इथे राहण्याची व्यवस्था आहे का? स्वच्छ असं पाणी. प्रत्येक घराच्या समोर अशी होम स्टेची पाटी लावण्यात आली बघा.